मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता रमा जी असते ती फोनवर बोलत असते आणि नैनाला समजवायचा प्रयत्न करते, पण नैना काही झालं तरी ऐकायला तयार नसते. नैना म्हणत असते की तू मुकादमांची बाजू एवढी का घेतेस, कारण आधीच मुकादमांनी तुला कमी त्रास दिलाय का, त्यांनी तुझ्यावर कमी अन्याय केलाय का, अजूनही ते तुझ्यावर अन्याय करतायत आणि तरीसुद्धा तू त्यांना साथ देतेस. नाही नाही रमा, उलट तू सुद्धा माझ्यासोबत ये पोलीस स्टेशनला, यांच्या विरुद्ध तक्रार कर, म्हणजे बघ यांनासुद्धा समजेल की तुझी नेमकी जागा काय आहे आणि त्यांची काय आहे. तर इकडे नैनाला रमा समजवायचा प्रयत्न करते, पण नैना ही समजण्याच्या पलीकडे गेलेली असते. नैना काहीच ऐकत नाही. नैना फक्त म्हणत असते की नाही, आता काही झालं तरी मी मुकादमांना धडा शिकवणारच, असं बोलून नैना फोन ठेवते. तर इकडे मात्र या सगळ्याचा रमाला खूप मोठा धक्का बसतो. इकडे मात्र आता रमाला अक्षयपासून वाचायचं असतं, कारण अक्षय हा माहीला या डॉक्टरकडे घेऊन जाणार असतो. त्यामुळेच ती आता अक्षयला म्हणत असते की चेकिंगला जायचं आहे ना, तर मी एकटी जाईन. आधीच घरात बघितल्यात ना किती मनस्ताप आहे तो. आता एवढं सगळं असताना आपण दोघंही बाहेर गेलो तर घरात आईकडे कोण थांबणार आहे, त्यांच्याकडे सुद्धा कोणीतरी थांबायला हवं ना. तुम्ही एक काम करा, तुम्ही आईंना वेळ द्या, मी आहे ना, मी जाऊन येईन डॉक्टरकडे, तुम्ही माझी काळजी करू नका, असं देखील आता माही बोलू लागते. तर इकडे मात्र आता रमा कामं करत असताना साईची आई जी असते ती मात्र रमाला म्हणत असते की रमा लवकरात लवकर काय तो विचार कर. हां, तेवढ्यात दाराची बेल वाजते. दाराची बेल वाजल्याबरोबर ती दार उघडते तर माही आणि इरा आलेली असतात. माहीला आणि रमाला समोरासमोर बघून तर आता साई साईच्या आईला खूप मोठा धक्काच बसतो. त्यानंतर आता माही आणि इरा खरं तर रमाला ब्लॅकमेल करण्यासाठी आलेले असतात. रमा जी असते ती म्हणत असते की तुमच्या लोकांचं इथे काय काम आहे. त्याच वेळेला इरा आता रमाला म्हणत असते की मला असं कळलेलं आहे की तू प्रेग्नेंट आहे, खरी आहे का ही गोष्ट? त्यावर रमा म्हणत असते की हो, मी प्रेग्नेंट आहे आणि मुकादमांचा वारस माझ्या पोटात आहे, असं देखील रमा आता बोलू लागते. त्यावर मात्र इरा म्हणत असते की आमचा तुझ्यावर विश्वास नाही आहे, दाखव रिपोर्ट, तू खोटं बोलतेस. आणि त्यानंतर रमासुद्धा एकदमच सज्जन बनायचं हे करते. त्यानंतर रमा आपले रिपोर्ट जे असतात ते आता दाखवू लागते. जेव्हा रमा रिपोर्ट दाखवते तेव्हा इरा बघते आणि म्हणते की खरंच की गं तू प्रेग्नंट आहेस. आणि त्यानंतर आता ते रिपोर्ट तिच्याकडनं घेते. तर आता रमा म्हणत असते की तुम्ही हे काय करताय, परंतु इरा आता रमाला ते रिपोर्ट द्यायला नकार देते आणि म्हणत असते की आता हे रिपोर्ट विसरून जायचे आणि मी तुला सांगितलेली गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे आता तुला ह्या बाळाला काही सांभाळता येणार नाही. त्यामुळे आता माही बोलू लागते की तू हे बाळ आता वाढवायचं आणि मी तिकडे घरी मी नाटक करणार की माझ्या बा पोटामध्ये बाळ आहे आणि हे बाळ तू मला परत द्यायचं, असं देखील आता माही रमाला बोलू लागते. हे सगळं ऐकल्यानंतर इकडे मात्र रमाला त्यासोबत साईच्या आईला सुद्धा धक्का बसतो. त्या दोघीही जणी त्या माहीकडे पाहत लागतात. माही म्हणत असते की मी सांगितलेलं प्रपोजल तुला ॲक्सेप्ट करावंच लागेल, काही झालं तरीसुद्धा.
कारण तुझ्या बाळाची काळजी जर तुला असेल ना तरच. तर इकडे मात्र रमा नाही नाही म्हणत असते, तर इरा मात्र तिची लिमिट क्रॉस करत आता त्या साईच्या आईच्या हातात पैसे देऊ लागते आणि म्हणत असते की तुम्ही एक काम करा, हे पैसे हिला द्या, ही काय डायरेक्ट माझ्या हातात घेणार नाही. काय गं रमा, तुला राहायला घरसुद्धा नाही आहे, त्याचसोबत तू मुलाला कशी वाढवणार आहेस लोकाच्या घरात राहून का? त्यापेक्षा हा पैसा घे, व्यवस्थित राहा, मस्त मजेत राहा, बाहेर कुठेही खोली घेऊन राहा, या पैशाचा विचार कर, अजून पैसा हवा असेल तर मला सांग, असं देखील आता इरा जी आहे ती बोलू लागते. त्याच वेळेला आता हे सगळं ऐकून मात्र रमाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. रमा म्हणत असते की तुमच्या लोकांचं काय चाललेलं आहे. मात्र इथे माही खोट्या प्रेग्नन्सीचं नाटक करत असते आणि पोटाला हात लावते आणि म्हणत असते की माझ्याच पोटात अक्षयचं बाळ आहे, मुकादमांचा वारस माझ्याचकडे आहे, असं देखील माही आता बोलू लागते. इकडे मात्र आता साईची आईसुद्धा रमाची बाजू घेऊनच बोलत असते आणि म्हणत असते की तुम्ही हे सगळं काय बोलताय. त्याबरोबर आता जी इरा असते तिला राग आलेला असतो. इराला वाटत असतं की ही तरी आपल्या बाजूने बोलेल, पण आता साईची आईसुद्धा रमाच्या बाजू बोलत असल्याने इराला राग येतो आणि इरा जी आहे ती अजून थोडे पैसे काढून तिच्या हातात देते आणि म्हणत असते की तुम्ही तरी आता हिला समजवा. परंतु रमा ही खूप जास्त भडकलेली असते. रमा म्हणत असते की तुम्ही असं सहजासहजी कोणाचंही बाळ काढून घेऊ शकत नाही आणि माझं तर नाहीच नाही. मी माझ्या बाळाला वाढवू शकते, त्याला मोठं करू शकते आणि त्याला त्याचं योग्य ते नावसुद्धा देऊ शकते. तुम्ही मला उगाच काही ना काही बडबडून नावं ठेवू नका. काही झालं तरी हे अक्षय मुकादमांचं बाळ आहे आणि ते माझ्या पोटात आहे आणि मीच खरी रमा आहे आणि तू तोतया आहेस, तुझा पर्दाफाश तर लवकरच होईल, असं देखील रमा आता बोलू लागते. त्यावर माही रमाकडे रागाने पाहत असते. इकडे मात्र इरा म्हणत असते की आता खूप झालं, तुला चांगलं चांगलं बोलून समजवलंय, आता ह्याचा विचार कर, तुला पैसा पण दिलेला आहे, पण काही झालं तरी मी सुद्धा हे रिपोर्ट तुला देणार नाही, कारण का हेच रिपोर्ट आता आम्हाला दाखवता येतील आणि माही प्रेग्नंट असल्याचं कळेल, पुढचे रिपोर्टसुद्धा तू आमच्या हातात द्यायचे, असं देखील इरा आता म्हणत असते. त्यानंतर इराने इकडे पैसेसुद्धा आता दिलेले असतात, त्यामुळे आता इरा जी आहे ती आता म्हणत असते की तुम्हाला मी सांगितलेलं ऐकावं लागेल, तुम्ही हिला बरोबर ती पद्धतीने समजवा, नाहीतर माहिती नाही या सगळ्याचे काय परिणाम होतील ते. त्यावर आता साहिलची आईसुद्धा बघत राहते, तर इरा मात्र हसून हसून तिला पैसे देते आणि म्हणत असते की चला आपलं काम तर झालेलं आहे. त्याच वेळेला आता माही जी आहे ती तिकडनं निघून जाते. तर इथे साईच्या आईच्या हातात पैसे असतात आणि ते रमाकडे बघत असतात. रमा खूप जास्त रडत असते, कारण तिला आता या सगळ्याचा खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर इकडे मात्र शशिकांत जो आहे तो सीमाला म्हणत असतो की तू लवकरात लवकर तिला फोन लाव आणि तिला एकदाच विचार की तिने हे सगळं कशाला केलं. त्यानंतर आता सीमा जी आहे ती नैनाला कॉल करते.
नैना सीमाला काकू असं म्हणते. त्यावर सीमा म्हणत असते की काकू वगैरे बोलायची काहीच गरज नाही, मला माहिती आहे तू माझ्यावर काय वेळ आणलेली आहेस, तुला कळतंय का हे सगळं कशाला केलं आहेस, तुला माहिती नाही हे सुधारायचं प्रयत्न करतायत, मग कशाला हे सगळं. तर इथे मात्र नैना म्हणत असते तो माणूस ना कधी सुधारणार नाही, तुम्ही वाट बघा तो सुधारतोय का करून. नाही काही झालं ना तरी मी त्यांना खेचणारच आहे, त्यांच्यावर अन्याय, माझ्यावर खूप मोठा अन्याय झालेला आहे आणि त्याचा मला बदला तर मिळायलाच हवा आणि त्याचसाठी मी न्याय मागते. आणि त्यानंतर आता इथे मात्र ती म्हणू लागते की मी येतेच आहे तिथे, त्याला इतकंच तो सुधारला आहे ना, त्याला माझी जाहीर माफी मागायला सांगा, मग तर झालं, असं देखील आता ती सांगू लागते आणि फोन ठेवते. सीमा तर शशिकांतला सांगते की ती इकडेच येत आहे, तर शशिकांत म्हणतो येऊ दे तिला इकडे, मग तिला दाखवतोच काय आहे आणि काय नाही ते. इकडे मात्र रमाला खूप जास्त वाईट वाटत असतं, कारण माही जे काही बोललेली असते त्याचा खूप जास्त ती विचार करत असते. त्याच वेळेला आता साईची आई जी असते ती म्हणत असते की या पैशांचं काय, त्यांनी ना बरोबर तेच काम केलेलं आहे. खरं तर तुला मूल वाढवण्यासाठी ना पैसे आहेत ना घर आहे ना काय आहे, हे जे पैसे आलेत ना ह्याच्याने आता तू सगळं काही करू शकतेस आणि माझं ऐकशील ना तर तू मुलाला सांभाळू शकणार नाही आहे, तुझं बाळ आहे ना त्या बाईला देऊन टाक, काय आहे तिचं नाव, इरा ना, इराला देऊन टाक, म्हणजे ती कसं नीट सांभाळेल ना, असं देखील आता साईची आई बोलू लागते. त्यावर रमा रडू लागते आणि म्हणत असते की तुम्ही सुद्धा मला समजून घेत नाही आहात का, मला किती त्रास होतोय त्याचा, मला माहिती आहे हे माझं स माझ्या बाबतीत जे काही घडत आहे ते खूप चुकीचं घडत आहे, कारण माझं माझ्या नवऱ्यावर खूप प्रेम आहे आणि हे त्याचं बाळ आहे, हे प्रेमाचं प्रतीक आहे माझ्याकडे, त्यामुळे मी काही झालं तरी चुकूनसुद्धा अक्षयला सोडण्याचा विचारसुद्धा करणार नाही, असं देखील रमा आता बोलू लागते. त्याबरोबर आता इकडे मात्र साईच्या आईला राग येतो आणि ती म्हणत असते की तू कधीही सुधारणार नाही, इतका पैसा आला तरीसुद्धा. तर इकडे मात्र रमाने आता डोक्याला हात लावून घेतलेला असतो. तेवढ्यातच इरा आता माहीला घेऊन हॉस्पिटलमधून आल्याचं दाखवू लागते. अक्षय म्हणत असतो की बस रमा इथे खुर्चीवर बस, व्यवस्थित बस. त्याच वेळेला आता आम्ही आता डॉक्टरकडे गेलेलो आणि ही फाईल सगळं काही ओके आहे, फक्त आराम करायला तेवढा सांगितलं आहे, आरामाची गरज आहे तिला. त्याच वेळेला तू डॉक्टरकडे तिच्यासोबत का गेली असा प्रश्न अक्षय त्या इराला करू लागतो. त्यावर इरा म्हणते की खरं तर मी जाणार नव्हते, काय आहे ना मला खूप काळजी वाटते आणि तसंही माही बिचारी एकटीच चालली होती, मग म्हटलं तिला काही प्रॉब्लेम नको आणि म्हणूनच मी तिच्यासोबत गेले, असं देखील आता ती सांगू लागते. त्याच वेळेला अक्षय म्हणतो की thank you, पण यानंतर तुम्ही नाही मदत केली ना तरी चालेल, कारण मला तुमच्याकडनं मदतीची अपेक्षा नाही आहे. तुम्ही आतापर्यंत जे जे काही केले ना त्यावर ना माझा तुमच्यावर विश्वास नाही आहे. राहिला प्रश्न माझ्या बायकोला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचा, तो मी घेऊन जाईनच माझ्या परीने, पुन्हा एकदा तिचं चेकअप होईल, कारण मला काही तुमच्यावर विश्वास नाही आहे, असं देखील आता जी जो अक्षय आहे तो आता इराला सुनावू लागतो. त्याच वेळेला आता इकडे मात्र जी रमा असते तिला तर आता धक्का बसतो, कारण कसं कसं सावरून त्यांनी आता हे रिपोर्ट्स वगैरे मिळवून आणलेले असतात आणि ते खोटं आता अक्षयसमोर मांडलेलं असतं. मात्र अक्षय खरंच आपल्याला डॉक्टरकडे घेऊन गेला तर आपलं काय होईल याची भीती आता तिला असते आणि म्हणूनच ती आता विचार करते की काय करायचं. इथे अक्षय सगळे रिपोर्ट बघतो. रिपोर्ट बघितल्यानंतर त्याला कळून चुकतं की हे रिपोर्ट तर योग्य आहेत, पण तरीसुद्धा तो रमाला म्हणत असतो की मी आता कोणतीही हयगय करणार नाही आहे बाळाच्या बाबतीत आणि तुझ्यासुद्धा. तुला आराम करायला सांगितलं तर तू आराम कर, पण आपल्याला हॉस्पिटलमध्ये एकत्र जायचं आहे. मी हॉस्पिटलमध्ये गेल्यावर तुझ्याबरोबर असेल आणि तू काळजी करू नको. आपण दोघीही मिळून या सगळ्यामध्ये नक्कीच विचार करूया आणि आपल्या बाळाचा जास्तीत जास्त विचार करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आराम देखील करणं. मी दुसऱ्या कोणावरही विश्वास ठेवू शकत नाही असं देखील अक्षय म्हणू लागतो. त्यावर इरा म्हणत असते की तुमचा लोकांचा माझ्यावर विश्वास नाही, पण या घरासाठी मी बरेच सुखाचा विचार करते, कारण मलासुद्धा वाटतं की माझं कुठेतरी चुकलेलं असेल, पण आता नाही, या घराचा चांगल्याचाच विचार मी करत आहे असं देखील आता ती म्हणू लागते. तर इकडे अक्षयला मात्र त्या इरावर संशय आलेला असतो. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं रमा जी आहे ती देवळात गेलेली असते देवी आईच्या आणि देवळात जाऊन ती आता प्रार्थना करत असते आणि म्हणत असते की माझी खरी ओळख मला दाखवता येत नाही आहे, हे सगळं का झालं आहे माझ्यासोबत मला कळत नाही आहे, देवी आई मला यातून सगळ्यातून बाहेर काढ. तर तिला अक्षयचं बोलणं आठवतं. अक्षयसुद्धा म्हणत असतो की आपल्या दोघांचं प्रतीक प्रेमाचं तुझ्याकडे आहे, मग रमा बाळाचं काय करतेस? त्याच वेळेला आता तिला एक हे शब्द देखील आठवतात, ते म्हणजे साईच्या आईचे. त्यांनीसुद्धा सांगितलेलं असतं की बाळ तू काही सांभाळू शकत नाही, कारण बाळ सांभाळायला खूप खूप जास्त पैसे लागतात आणि ते तुझ्याकडे नाही आहेत, त्यांच्याकडे आहेत, त्यामुळे तू तुझं बाळ त्यांना दे. त्याचसोबत माहीचे सुद्धा शब्द आठवतात की मी घरी मुकदमांच्या राहून मी प्रेग्नंट असल्याचं नाटक करते, बाळ झालं की तू माझ्याकडे दे. हे सगळे प्रसंग तिच्या डोक्यात येत असतात आणि त्याच गोष्टींचा विचार करत ती देवी आईसमोर म्हणत असते की काही झालं तरीसुद्धा आता मला माझ्या बाळाचा विचार करायला हवा आणि मला इतकं मोठं कर की मला कोणाकडे हात जोडायची आणि कोणाकडे हे करण्याची सुद्धा गरज पडणार नाही असं देखील ती आता देवाला म्हणत असते. आता रमाच्या आयुष्यात कोणता नवीन चमत्कार घडून येणार आहे ती पुढील काही भागांमध्येच आपल्याला पाहायला मिळणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.